नीलच्या सॉन्गचं आज शूट आहे. आम्ही आलोय आज निहाळी. विहीर आहे, हे येत आहे तिकडनं, खूप लांब आहे. त्यांचा डान्स आहे त्याच्यामुळे कळशा दिला सगळ्यांकडं. बघा बाकी टीम आमची गेली आहे पुढे. सुंदर असा ओढा आहे, त्याच्यामध्ये आम्ही चाललोय. आम्ही दरीतून चाललोय. बघा शूटसाठी किती मेहनत घेतात कलाकार. चांगल्या चांगल्या लोकेशनला चाललोय आम्ही आता. धबधब्याला चाललोय. बघा किती मेहनत करायला लागते. धबधब्याला चाललोय आणि बघा किती नेचर ब्युटी, बकरी ये देख सकते हो आप. अंकुश भाई है, कौन बैठ गया है उधर?
ब्रँडेड प्लेस.
ये देखो इधर. चलो.
कळशी कळशी दे, कळशी दे तिकडनं, कळशी दे, दे, दे. ती पण दे. हा बस, ती घेऊन येते ना एक, त्यांना एक घ्यायला सांग.
इकडे खाली धबधबा आहे, इकडे आम्ही चाललोय. इकडे दर्शना आणि बाकीचे आमच्या डान्सर. इकडे आता प्रथमेश कदम DOP, त्याच्यासोबत डान्सर ते उतरत आहेत. म्हणजे बाकीचे तिकडे खाली उतरलेले आहेत. हा आहे निहाली गावातला, वाडा तालुक्यातला एक सुंदर आणि नैसर्गिक असा वारसा समृद्धतेने लाभलेला धबधबा. इथे आपण एक सॉन्ग शूट करणार आहोत. नील साबले यांच्या सॉन्गची शूट आहे आणि त्याकरता सर्व कलाकार या इथे धबधब्याच्या इथेच आम्ही पहिला सीन या ठिकाणी घेतोय.
हा धबधबा आहे. ते दर्शना आजची हिरोईन आहे, रोहित आहे आजचा हिरो आणि बाकी सगळे डान्सर, DOP, director, owner. सुंदर असा धबधबा आहे. कोण आलेले आहेत ना ते? नाही आले ना.
स्टार्ट. नाही, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाते. हा, ये ये तू, ये तू. भरत राहा पाणी. आला का? जा वरती तसंच. स्टार्ट या.
जोरात जोरात जरा बोला.
बोलत बोलत या. हा, वरती घे थोडासा वरती. ठीक आहे. हा ना, असं हा, ये या साईडला. हा, ये ये. खाली घेतलास तरी चालेल. बस, बॅकला आता जा, मागे मागे जा, जा मागे मागे. हा, थांब, स्टॉप. खाली घे. तुझ्या लेफ्ट साईडला घेतलास तरी चालेल. तुझ्या लेफ्ट साईडला जाऊन दे, चालेल. हा, लेफ्ट साईडला तू.
पहिला सीन नुकताच संपला आहे. तिथे ड्रोन शॉट वगैरे घेतले ते आपण पाहिलेच आणि त्याच्यानंतर आता धबधब्यावरून आपण गावामध्ये जाणार आहोत. तिकडे बाकीचं जे शूट आहे ते करणार आहे. या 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 या. ही सगळी पब्लिक बघू शकता तुम्ही. आजचं जे सॉन्ग आहे त्या सॉन्गची शूट बघायला हे सगळे ही पब्लिक गावामधली इथे आले.
बघ, परत एकदा, परत एकदा. वन, ऍक्शन, जा. परत परत परत.
आजच्या गाण्याचे गायक जगदीश भुसारा, त्यासोबत जर आपण पाहिलं तर इकडे व्हिडिओग्राफर जयेश कदम आहे, डायरेक्टर आणि ओनर नील आणि आजचा हिरो या गाण्याचा रोहित पाडेकर. बाकी इकडे जर आपण पाहिलं तर कल्पेश दत्ता आमचे सहकारी आहेत आणि सगळी मित्रमंडळी तिकडे शूट सुरू आहे. हा पहा, मस्त हिरवा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो. वाडा तालुक्यातलं खरं तर खूप डोंगरीवरचं गाव आहे आणि खूप दूरवरचं गाव आहे. डाडऱ्याच्या आतमध्ये यावं लागतं. निहाली हा जो गाव आहे आणि ही निसर्ग संपदा आपण पाहू शकाल. धबधब्यावरून आम्ही आता गावाकडे परततोय.
ऑन करू का?
ते
या पोझिशनला थोडीशी जवळ राहा. हा, बरोबर. या तुम्ही, तुम्ही धाव तसे धावत. बस बस, स्टॉप तिथे. हा बस, या पोझिशनला यायचंय. जागा बघून ठेवा, जागा तिथे काहीतरी ठेवा, म्हणजे तुम्ही तो पान घे तू तेजू, तेजू हा ते ठेवून ते तिथेच यायचं तुला. हा जाऊ नको दूर आला भाव कर. 5 6 7 8 गो कर ना. 5 5 6 7 8 गो. जाऊ नको दूर आला भावनेचा पूर, मला तुझा मोह लागला. एकच राऊंड फिरायचं आहे आरामात. लागला आरामात फिरा. परत 5 6 7 8 गो. जा. 5 6 7 8 गो. जाऊ नको दूर आला भावनेचा पूर, मला तुझा मोह लागला. हे बॉईज, ही वाली स्टेप ही वाली कर. 5 5 6 7 8 गो. जाऊ नको दूर आला भावनेचा पूर, मला तुझा मोह लागला. जमेल? 6 7 8 गो. जाऊ नको दूर आला भावनेचा पूर, मला तुझा मोह लागला. हा बस एवढाच.
हा डान्स सध्या सुरू आहे. ऑडिओ मी म्यूट केला आहे कारण कॉपीराईट लागतं, त्याच्यामुळे ऑडिओ म्यूट केला आहे. त्याच्यामुळे बघा विदाऊट म्युझिक डान्सचा आनंद घ्या तुम्ही. darshna Zirwa, रोहित पाडेकर आणि बाकी डान्सरचा खूप चांगला डान्स इथे आपल्याला पाहायला मिळतो. आणि बाकी जर पाहिली तर ही पब्लिक आजची शूट बघायला. पुन्हा एकदा हा बॉईजचा डान्स इथे डायरेक्शन करतो नील आणि ओनरसुद्धा तोच आहे. हा डान्स पहा आणि बापरे पब्लिक पहा निहालच्या टेकडीवर शूट बघायला.
1 2 3 4 5 6.
ते पहा आता <clears throat> सर्वजण फ्रेममध्ये आहेत. रोहित, दर्शना, त्यासोबत बॉईज आणि मुली सगळेजण फ्रेममध्ये आहेत. हा डान्स आणि त्यासोबत लिरिक्स देखील आहे तिथे.
असं ना हात पण तुझा असा असा आडवे असा पडला अशी कर. समजलं? नको अशी कर. हा अशी, हा पडला. धावा जोरात जोरात धावत जा, जा धावत जा, धावा सरळ सरळ धावा, धावा जोरात जोरात जोरात, जा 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 जा.
इकडे ड्रोन उडवलाय, हा ड्रोन शूट आहे.
ऍक्शन. बघ आधी वरती, परत एकदा. आला ना? हा चल. दर्श माहिती का बाहेर निघ आणि मग
फाडायचं आहे हो मनीष, फाडायचं आहे असं.
पोरींनो तुम्ही तिथे बसलेले आहेत तेथील उठून. हा काय मी सांगेल तेव्हा उठून यायचं. हा 5 6 7 8 गो स्टार्ट. उठा, जा जा जा, धावा धावा धावा,
जोरा जोरा.
उठा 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 तुम्ही पण. परत परत या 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 बाबू या, धावा धावा धावा, जा धावा.
उठा.
रोहित निघ.
Six, seven, go.
हे कोणाचा कॉल आहे? याच्यात आवाज येईल.
5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, go. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2.
हा जर आपण पाहिला तर संध्याकाळ म्हणजे सनसेट झालेला आहे आणि संध्याकाळची पहा लाईट कशी आहे आणि त्याच्यामध्ये हा शेवटचा सीन शूट करतो. हा एक मधला डान्स राहिला होता. पहा रात्री मागे पण लाईट सोडली आणि समोरून पण लाईट आहे आणि त्याच्यामधला हा डान्स.
हृदयाला भिडतेस.
तर मोह लागला हे सॉन्ग यूट्यूब चॅनलला आलेलं आहे, ते नक्की सर्च करून बघा. व्हिडिओ कसा वाटला तो लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.